जय महाराष्ट्र मंडळी, आपण आता मराठी उद्योजक #मराठी माणूस व्यवसाय करू शकतो. आम्ही ही सिरीज चालू केली आहे. यात तुम्हाला 100 दिवस 100 व्यवसायाची सविस्तर माहिती देणार आहोत. आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवीन नवीन व्यवसाय आणत जाऊ. आजचा भाग 1 आहे पाणीपुरी व्यवसाय. पहिला हा व्यवसाय निवडायचं कारण हे की आता तुम्ही नोकरीला असाल किंवा नसाल, पण तुम्ही हा व्यवसाय रात्रीचा 3 ते 4 तास करून चांगले पैसे कमवू शकता. तर या व्यवसायाची आज संपूर्ण माहिती आपण दिली आहे, कारण या व्यवसायाबद्दल यूट्यूबवर एकही व्हिडिओ नाही. एक पाणीपुरी प्लेटची किंमत 20 रुपये आणि एक पाणीपुरी प्लेट बनवायला खर्च 8 रुपये येतो. तर एका प्लेट मागे तुम्हाला 12 रुपये नफा राहतात. तुम्ही 4 तासात 50 प्लेट विकली तरी तुम्ही 600 रुपये कमवू शकता. पण थांबा, हा प्रॉफिट नाहीये. यातून तुम्हाला या व्यवसायामध्ये 60% प्रॉफिट मार्जिन असतं. रॉ मटेरियलचं 40% पकडले तर 240 रुपये तुमचा खर्च होईल आणि तुम्ही 360 रुपये कमवू शकता. हा फक्त अंदाज आहे, पण तुम्ही यापेक्षा पण जास्त कमवू शकता. ते कसं, तर व्हिडिओ पूर्ण पहा, समजेल तुम्हाला. एक छोटा व्यवसाय पण कमाई जास्तवाला व्यवसाय करायचा असेल तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. या व्यवसायासाठी तुम्हाला 4 गोष्टी या लागतील. पहिलं, तुम्हाला पाणीपुरी कशी बनवायची हे शिकावं लागेल. टेन्शन घेऊ नका, पुढे सविस्तर सांगतो. दुसरं, तुम्हाला जागा शोधावी लागेल. तुमचा जो गाडा आहे तो तुम्ही कोणत्या ठिकाणी लावणार यासाठी जागा ही शोधावी लागेल. थांबा, पुढे सांगतो तुम्ही कुठे गाडी लावायची म्हणजे जास्त माणसं तुमच्याकडे पाणीपुरी खायला येतील. तिसरं, या व्यवसायासाठी तुम्हाला किती खर्च येईल? तर मित्रांनो, कोणताही व्यवसाय सुरू करताना जास्त गुंतवणूक करायची नसते. आम्ही सांगणार आहे त्याप्रमाणे तुम्ही हा व्यवसाय सुरू केला तर तुम्हाला फक्त पाणीपुरीचं साहित्य आणि स्टॉलचं सर्व खर्च फक्त तुम्ही 2000 मध्ये सुरू करू शकता. स्वस्तात मस्त करायचं, जास्त खर्च करायचा नाही. चौथं, मार्केटिंग. तर मित्रांनो, या व्यवसायाचं मार्केटिंग करायची काही गरज नाही, कारण ज्याला पाणीपुरी खायची असती त्याला ती दिसली की तो लगेच खायला येतो. फक्त क्वालिटी देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ते ग्राहक परत तुमच्या इथं आलं पाहिजे. आणि तुम्ही तुमच्या घराच्या शेजारी आजूबाजूला तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना समजलं की तुम्ही पाणीपुरीचा स्टॉल आहे, मग ते आपोआप तुमच्या स्टॉलकडे पाणीपुरी खायला येतील. या व्यवसायासाठी मार्केटिंगची गरज नसते, पण मधी मधी ऑफर ठेवत जा. म्हणजे उदाहरण, 3 प्लेटवर 3 प्लेटवर एक प्लेट पाणीपुरी फ्री फ्री. एक पोस्टर लावला तरी तुमच्या इथं ग्राहकांची गर्दी होईल आणि यात कमाईसुद्धा चांगली होईल. आणि तुम्हाला स्टॉलवर स्वच्छता ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला पाणीपुरीची मार्केटमधून होलसेलमध्ये विकत घ्यायची आहे, ती तुम्हाला थोडी स्वस्त पडेल आणि पाणीपुरीची पुरी घरी पण बनवता येते. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. यात तुम्हाला जास्त फायदा होईल आणि तुम्हाला बाहेरून घ्यायची सुद्धा गरज नाही. नंतर तुम्हाला रगडा बनवण्यासाठी बटाटा व वाटाणा लागेल, ते तुम्हाला घरीच बनवून स्टॉलवर न्यायचे आहे. नंतर तुम्हाला पाणीपुरीचं गोड पाणी आणि तिखट पाणी बनवायचे साहित्य तुमच्या आजूबाजूच्या मार्केटमध्ये आरामात मिळेल आणि ते तुम्हाला घरी बनवून एका स्टीलच्या बरणीमध्ये बनवून घेऊन जाऊ शकता. आता ते कसं बनवायचं हे पाहिजे नसेल तर कमेंट करा. आपण दुसरा या व्यवसायाचा भाग 2 घेऊन त्यात तुम्हाला पाणीपुरीची रेसिपी आणि महत्त्वाची माहिती दिली जाईल, म्हणून कमेंट करा लवकर. आणि तुम्हाला यासोबत शेव आणि बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर लागेल. तुम्हाला स्टॉलवर दहीपुरी ठेवायची असेल तर त्यासाठी दहीसुद्धा लागेल आणि पाणीपुरी देण्यासाठी पेपर ड्रोन लागेल, ते तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात सहज मिळेल. आता स्टॉलसाठी तर मित्रांनो तुम्ही हे बघत आहात तसलं स्टँड लागेल, ते तुम्हाला वेल्डिंगवाल्याकडून टेबलसारखं करून घ्यायचं आहे. आता लागणारे सर्व साहित्य झालं आहे. अजून तुमच्याकडे स्टॉलवर न्यायला गाडी असेल तर ठीक, नाहीतर तुम्ही सायकलचा वापर करू शकता. आणि लोखंडी स्टँड ते तुम्ही काम झाल्यावर तेथील आजूबाजूच्या कोणाच्या तरी हॉटेलमध्ये ठेवू शकता. आता तुम्ही हा तुमचा स्टॉल एखाद्या हॉटेलसमोर किंवा मार्केटमध्ये, मॉलसमोर जिथे गर्दी होईल तिथे लावू शकता. तिथलं भाडं रात्री 6 ते 10 वाजेपर्यंत तुम्ही 100 रुपये देऊ शकता. आणि तुम्हाला भाडं नसेल द्यायचं तर तुम्ही तुमचा स्टॉल हायवेच्या शेजारी पुलाखाली लावू शकता. तिथे तुम्हाला भाडं द्यायला लागणार नाही आणि तुम्ही तुमचा हळूहळू व्यवसाय वाढवू शकता. या व्यवसायामधून तुम्ही महिना आरामात 20 ते 25 हजार कमवू शकता. आजचा हा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा व या व्यवसायाबद्दल अजून सविस्तर माहिती पाहिजे नसेल तर ते पण कमेंट करा, सांगा. धन्यवाद.